शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा आभाळी ते.
पंचक्रोशीतील युवकांचे प्रेरणास्थान सेवानिवृत्त उपप्राचार्य मेजर माननीय श्री पांडुरंग आत्माराम शितोळे सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ राजश्री पांडुरंग शितोळे मॅडम व समस्त शितोळे परिवार. 4 तारखेला विटा होणार गुलालमय, पण नेमकं कोणाच्या बाजूने? पहा कोण काय म्हणतंय. भाजपने बुक केलेला गुलाल व फटाके आम्हीच वापरणार, चंद्रकांत चव्हाण यांचे वक्तव्य. विट्यातील काकांनी व्यक्त केला काकांच्या निवडून येण्याचा विश्वास. संजय काकांच्या विजयी जल्लोषासाठी 500 किलो गुलाल तर लाखोंचे फटाके, किशोर काका डोंबे यांचे वक्तव्य. सांगली लोकसभेची मतमोजणी दिनांक 4 जून रोजी मिरज येथे होणार आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या निकालाकडे लागलेले आहे. या निमित्ताने सगळीकडे कोण कुठे लीड आहे याच्या चर्चा सुरू आहेत. विट्यामध्येही अशीच चर्चा सुरू असताना डायलॉगबाजी सुरू आहे. पहा.
सर्वांना उत्सुकता असलेले 4 तारखेला आपल्या लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. सदरच्या निकालामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघातून संजय काका हे लाख ते 1.5 लाख मताने निवडून येणार आहेत. मोदी सरकारने केलेले 10 वर्षातील काम, सर्वसामान्य गोरगरिबांना दिलेला न्याय, सर्वांची केलेली कामे याच्या जोरावर संजय काका हे 100% निवडून येणार आहेत. यामध्ये कोणतीही कसल्या प्रकारची शंका नाही. आणि सदरच्या निवडणुकीचा जल्लोष, निकालाचा जल्लोष करण्यासाठी आम्ही 1 लाख रुपयाच्या फटाकड्या आणि 500 किलो गुलाल बुक केलेला आहे. त्या दिवशी पूर्णपणे विटा शहर गुलालमय करण्याचा आम्ही संकल्प सोडलेला आहे.
4 तारखेला आता लोकसभेचा निकाल येतोय बापू.
बर.
तर निकालासंदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही सगळा खानापूर आटपाडीचा मतदारसंघ गावना गाव केलं या, त्यामुळं एक 4 गावं सोडली तर एकाही गावात लीड कमी नाही विशालदादाचं. त्यामुळं खानापूर आटपाडी मतदारसंघ हा 20 ते 25 हजार मताधिक्याने विशालदादा वाढणार आहेत.
आता भाजपचे कार्यकर्ते म्हणतात आम्ही गुलाल आणलाय, फटाके आणलेत, आम्ही सगळे विटा आता गुलालमय करणार आहे. त्याच्यावर
त्यांच्या गुलालाचा आणि फटाक्याचा उपयोग विशालदादाच्या निवडून आले म्हणून आम्ही करणार आहोत.